आणि आता बातम्या बघूया तर सविस्तर. मुंबईच्या महापौरांना मात्र पूल कोणाचा आहे माहित नाहीये, इतका पूल कोसळतो, सहा सात जणांचा जीव जातो. महापौरांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी हेमंत बिर्जे यांनी.
महापौर साहेब, ही दुर्घटना याला जबाबदार मुंबई महापालिका अशा आता पद्धतीने टीका होते. महापौर म्हणून प्रशासक कुठे चुकलंय का, ऑडिट झालं नाहीये, ह्या सगळ्या गोष्टीचा कुठेतरी आता खुलासा होणं गरजेचं आहे.
खरं म्हणजे काल जी पादचारी पूल कोसळून जी दुर्घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी आहे. आता तो पूल कुणाचा, रेल्वेचा आहे की महानगरपालिकेचा आहे, ब्लेम गेम करत बसण्यापेक्षा मग तो महापालिकेचा असेल तर महापालिकेचे अधिकारी जो जे कोण दोषी असतील, रेल्वेचा असेल तर रेल्वेचे जे अधिकारी दोषी असतील, मग ते कोणीही अधिकारी असू देत, जे दोषी अधिकाऱ्यांवरती चौकशी करून योग्य ती कारवाई करायला पाहिजे.
हा पूल महापालिकेचा आहे, स्ट्रक्चरल ऑडिट आणि संपूर्ण त्या पद्धतीची जबाबदारी रेल्वे प्रशासन आणि महापालिकेमधला जो समन्वय आहे तो कुठेतरी दिसत नाही आहे आणि ह्या अशा दुर्घटना वाढत आहेत आणि गेल्या दीड वर्षामध्ये ही तिसरी दुर्घटना आहे.
हो, जो समन्वय साधला गेला पाहिजे. मुंबई महापालिका ही प्लॅनिंग अथॉरिटी आहे, मग रेल्वे असू देत, इतर प्राधिकरणं असू देत, जी या मुंबई शहरात अनेक प्राधिकरणं आता सरकारने स्थापन केली, या प्राधिकरणाने मुंबई महापालिकेशी सुसंवाद ठेवायला हवा आहे की जेणेकरून अशा प्रकारच्या दुर्घटना घडणार नाहीत. उद्देश एवढाच आहे की मुंबईकर नागरिकांना सुरक्षित अशा पद्धतीने राहता आलं पाहिजे, त्यांच्या जीवाला कोणत्याही प्रकारचा धोका निर्माण होता कामा नये, म्हणून सुसंवाद असणं आवश्यक आहे. आणि म्हणून काल जी दुर् दुर्दैवाची घटना, जी दुर्दैवी घटना घडली आहे त्यामध्ये जवळजवळ पाच लोकांचा मृत्यू झाला आहे. मी स्वतः सदर ठिकाणी गेलो, हॉस्पिटल्समध्ये गेलो, पाहणी केली. अत्यंत दुर्दैवी अशा प्रकारची ती घटना होती. ज्या मुंबईकर नागरिकांना जीव गमवावा लागला तर अशा प्रकारची परिस्थिती परत निर्माण होता कामा नये यासाठी मग ते रेल्वे असू देत, महापालिका असू देत, यांनी आपसात सुसंवाद साधून अशा प्रकारची ज्या धोकादायक काही ब्रिजेस असतील, फुटओव्हर ब्रिजेस असतील तर तात्काळ पुन्हा एकदा त्याचं सर्वेक्षण करून ती नेमकी जबाबदारी कुणाची आहे हे सगळं न करता कोणीतरी एकाने पुढाकार घेऊन रेल्वे किंवा महानगरपालिका ते तात्काळ दुरुस्त करणं किंवा पुनर्बांधणी करणं आवश्यक आहे.
देसाई कन्सल्टंटला स्टँडिंग कमिटीने त्या पद्धतीचे आदेश दिले होते, टेंडर अप्रुव्हल झालं होतं, सगळ्या गोष्टी होत्या. मग देसाई कन्सल्टंटनी हा पूल धोकादायक नाही आहे हे सांगितलं, हे कुठेतरी चुकीचं आहे. कन्सल्टंट ज्या पद्धतीने नेमले जातात महापालिकेचे ते जबाबदार नाही आहेत का?
खरं म्हणजे खरं म्हणजे स्ट्रक्चरल ऑडिटवरच प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. मग त्यांनी स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये थोडीशी दुरुस्ती करावी असं म्हटलं होतं, मग हा थोडीशी दुरुस्ती होती असेल तर मग पूल कोसळला कसा?
आणि म्हणून ते ऑडिट बरोबर झालं होतं की नाही, केलं होतं की नाही याची सुद्धा सर्वंकष चौकशी व्हायला पाहिजे आणि तो ऑडिट करणारी जी कंपनी असेल ती दोषी असेल तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे.
महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडनं मिसगाईड कुठेतरी प्रशासनाकडनं मिसगाईड महापौर म्हणून झालं. काल ज्या पद्धतीची दुर्घटना घडली, महापौरांना त्या पद्धतीची माहिती नव्हती का मग की हा महापालिकेचा पूल आहे?
नाही, सुरुवातीला नाही सु सुरुवातीला कुणालाच कळत नव्हतं ब्रिज कुणाचा आहे. महापालिकेच्या एका अधिकाऱ्याने सांगितलं तो रेल्वेचा आहे आणि रेल्वेचे अधिकारी म्हणायला लागले तो मुंबई महापालिकेचा आहे. मग आता ब्लेम गेम करण्यापेक्षा जी घटना घडली आहे त्याला तात्काळ सामोरं जाऊन यापुढे अशा दुर्दैवी घटना घडणार नाहीत या दृष्टिकोनातून मुंबई महानगरपालिका आणि रेल्वे यांनी एकत्र येऊन विचार करायला पाहिजे आणि अशा दुर्दैवी घटना परत घडता कामा नयेत.
मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिले आहेत आणि जो कोण जबाबदार असेल त्याच्यावर कारवाई होईल. महापौर म्हणून तुम्ही काय म्हणाल?
हो, निश्चितच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री माननीय सुभाष देसाई साहेब यांनी चौकशीचे आदेश दिले आहेत आणि ते बरोबर आहे. जे कोणी दोषी असतील, मग महापालिका असू देत, रेल्वे असू देत, जे जे त्या ज्या खात्याचे कोणी संबंधित अधिकारी दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई व्हायलाच हवी, कारण मुंबई ना मुंबईकर नागरिकांचा जीव खूप महत्त्वाचा आहे आणि काल जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी आहे.
या दुर्घटनेची चौकशी झालीच पाहिजे आणि जे ब्लेम गेममध्ये अधिकारी प्रशासनाला आणि त्याचबरोबर सत्ताधारी असून दे, शिवसेना असून दे किंवा भाजपच्या नेत्यांना ज्या पद्धतीने मिसगाईड केलं त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे असं मुंबईच्या महापौरांनी सांगितलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट खंडूसह Hemant Birje, T V nine Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.